ही जागा खूप शांततेत आहे, निसर्गरम्य आहे आणि इथे आम्ही सगळेजण खूप चांगल्या प्रकारे काम करत आहोत.
बरं, तुम्ही इथे येऊन नेमकं काय काम केलेलं आहे? काय काम केलं तुम्ही?
आम्ही सगळ्यात प्रथम इथं आल्यानंतर स्वच्छता केली आणि त्यानंतर आम्ही खिचडी, सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची स्थापना केली आणि जोरदार बाप्पाचं नाव घेऊन मग आमच्या कामाला सुरुवात केली. मग आम्ही खिचडी बनवली आणि त्यानंतर तिकडं सॅलड वगैरे आम्ही आमचं काम केलं आणि हा आमच्यासाठी खूप वेगळा अनुभव होता आणि सगळं काम खूप उत्तम प्रकारे झालं आहे.
बरं, ह्या कामातून तुम्हाला जो काही अनुभव मिळालेला आहे, ह्या संपूर्ण कामाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे किंवा हे सगळं काम करत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या का? बोला बरं. जवळ जवळ.
हॅलो. हा, आम्हाला खूप अडचणी आल्या, काही स्वच्छता वगैरे ते पण हायजीन वगैरे झालं तर आणि अजून नीट काटेकोरपणे सगळं सवय आणि सगळं अनुभव आला आम्हाला चांगला की आपले घरचे आई कसे काटेकोरपणे करतात हे कामं म्हणून. Thank you.
खरं म्हणजे आज तुम्ही सर्व या शिबिराच्या निमित्ताने घरापासून लांब आलेले आहात आणि पहिल्यांदा तुम्ही स्वतःचं भोजन स्वतःच्या हाताने तयार करत आहात. म्हणजे या माध्यमातून तुमच्यावर श्रमाचे संस्कार झालेले आहेत. नक्कीच तुम्हाला या शिबिरातून एक चांगला संस्कार मिळणार आहे. या संस्कारातून जे मूल्य तुम्हाला मिळणार आहे ते मूल्य तुम्ही कायमस्वरूपी जपून ठेवा. धन्यवाद. सर्व मिळून म्हणजे हा एक प्रकारचा तुमचा संघ आहे, एकतेचे बळ मिळते फळ. बरं, तुम्ही असं काही घोषवाक्य तयार केलं का तुमच्या ग्रुपसाठी? हा, मोठ्या आवाजात सगळ्यांनी बोलायचं. आवाज नाही आला. धन्यवाद. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शिंदे मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्व मुलींना मार्गदर्शन करणाऱ्या त्यांच्या गाईड शिक्षिका दोरकर मॅडम देखील आलेल्या आहेत.
सर तो कॅम.
मला वाटतं या ठिकाणी तुम्ही स्वयंपाक केलेला आहे का? काय स्वयंपाक केला आहे तुम्ही? बरं, खिचडीच मला वाटतं मी 3-4 ग्रुपला भेट दिली, सर्वांनी खिचडीच बनवलेली आहे. बरं, खिचडीच का निवडली आपण? बोला.
खिचडी बनवायला सोपी पण असते आणि सगळ्यांना ती आवडते.
सगळ्यांना ती आवडते.
आवडते.
बरं, ही जी काही खिचडी बनवली तुम्ही, याच्यासाठी काय काय साहित्य तुम्ही वापरलेलं आहे?
तांदूळ,
बरं, या खिचडीमध्ये तुम्ही साखर वगैरे पण टाकली का? नाही का? मीठ टाकलंय का? किती मुलींचा स्वयंपाक या? 15 मुलींचा स्वयंपाक आहे. बरं, ही सगळी कल्पना तुम्हाला कशी सुचली? तुमच्या मॅडमांनी सांगितलं. मॅडम, मला वाटतं इथं गाईड शिक्षिका आहेत. तुम्ही हे सगळं जे काही नियोजन केलेलं आहे तुमच्या विद्यालयाचं, कशा प्रकारचं हे नियोजन आहे? इथं विद्यार्थ्यांना आणण्यामागचा तुमचा नेमका उद्देश काय आहे आणि दिवसभरात इथं काय कार्यक्रम आहेत याबद्दल थोडीशी माहिती द्या. दोरकर मॅडम आपल्याशी संवाद साधत आहे.
सर, हा आमचा स्काउट गाईड अंतर्गत श्रमसंस्कार शिबिर असा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष त्यांच्या वैयक्तिक जीवनाचे धडे त्यांना मिळावे हा उद्देश आमचा आहे. कारण पुस्तकी शिक्षण प्रत्येक ठिकाणी कामा येत नाही, तर व्यवहारिक जीवनामध्ये कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी हँडल करतो आपण, तर हे मुलांना हे शिक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे. आम्ही त्यांना गायडन्स फक्त एवढंच केलेलं आहे की आपल्याला शिबिरामध्ये आपलं स्वतःचं खाद्यपदार्थ आपण बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी एक मेनू दिला होता फक्त की आपल्याला खिचडी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागेल हे सगळं विद्यार्थ्यांनीच ठरवायचं, त्यांनीच बनवायचं आणि त्यामध्ये आम्ही स्वच्छता आणि शिस्त या दोन गोष्टींना जास्त प्रायोरिटी दिलेली आहे.
धन्यवाद मॅडम. आपला हा आपल्या विद्यालयाचा उपक्रम पाहून ऐकून खूप आनंद वाटला. तुम्ही मुलांना मुलींना पुस्तकाच्या पलीकडे घेऊन जात आहात आणि खऱ्या अर्थाने अनुभवातून त्यांना शिक्षण देत आहात. तुमच्या या प्रयत्नाला आमचा सॅल्यूट आहे. धन्यवाद.